दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
दिपकदादा पाटील मराठा योद्धा गौरव पुरस्काराने सन्मानित. वावरले चौक येथील कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दिपकदादा गणपत पाटील यांना गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी शिर्डी येथे क्रांतीसूर्य शेती व शिक्षण विकास संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मराठा योद्धा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मराठा समाजाला आरक्षणासाठीच्या अखंड लढ्यात खारीचा वाटा म्हणून समाजाच्या न्याय हक्कासाठी प्रखर आवाज बुलंद केल्याबद्दल दिपकदादा पाटील यांना खासदार भाऊसाहेब वाकचौरे, महाराष्ट्र राज्य महावितरणचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांच्या हस्ते गौरवण्यात आले. मराठा आरक्षणासाठी मुंबईत आलेल्या हिंगोली, बीड जिल्ह्यातील मराठा बांधवांची दोन दिवस राहण्याची व इतर सर्व व्यवस्था दीपक पाटील यांनी केली. त्यांच्या कार्याची दखल घेऊन दिपकदादा पाटील यांना मराठा योद्धा गौरव सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी भाऊसाहेब वाकचौरे, शिर्डी लोकसभा मतदारसंघ, प्रभावतीताई घोगरे, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी शिर्डी विधानसभा, संदीप भाऊ सोनवणे, अध्यक्ष राहता तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खंडू अण्णा सातपुते, अध्यक्ष क्रांतीसूर्य शेती व शिक्षण विकास संस्था, गोरक्ष चांगदेव भवर, सचिव क्रांतीसूर्य शेती व शिक्षण विकास संस्था, कांसा वारणा फाउंडेशनचे पदाधिकारी तथा सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.